Diary म्हणजे दैनंदिनी लिहिली तर या अवेअरनेसमध्ये मदत होते का आणि या अवेअरनेसमुळे मग चिंता कमी करता येते का? आता चिंतेबद्दल मला थोडीशी चिंता आली आहे, त्यामुळे मी तुम्हाला ॲक्शन प्लॅन विचारणार आहे. रोजच्या आहारात, व्यायामात किंवा झोपेच्या सवयींमध्ये कोणते बदल केले तर चिंता कमी करता येते?
आधी या गोष्टीचा सतत विचार करत राहणं हेच कमी करायला हवं. अनेक माणसं मला अशी माहिती आहे की जी जेवताना सुद्धा कॅलरी मोजत असतात तिथं आणि त्यामुळे जेवणाचा आनंद ती घेऊच शकत नाही. तर ते मग योगाचा उपयोगच नाही होणार. ते जे काही च आहेत त्यावर आपलं आपण काम करायला हवं, ज्याला इंग्लिशमध्ये should, must असं म्हणतात. माझ्या मनात असे काही बिलीफ असतात की असं होताच नाहीये, असंच व्हायला हवं, त्यातला च काढून टाकायचा.
म्हणजे सामोरं जायचं त्या भीतीला.
त्याला सामोरं जायचं भीतीला. Hungry, angry, lonely and tired असं असताना निर्णय घेऊ नये.
हे किती छान आहे.
HALT.
HALT.
हां, कारण त्यावेळी आपल्या भावनांनी ताबा घेतलेला असतो आपल्या मेंदूचा आणि मग आपण विवेकी विचार नाही करू शकत त्यावेळी.